देशात एकोणीसशे पंचाहत्तर साली लागू झालेल्या आणीबाणीला पंचवीस जून रोजी पन्नास वर्ष पूर्ण झाली यानिमित्त जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून देशात सन एकोणीसशे पंचाहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये लावलेल्या आणीबाणीतील घडामोडींवर आधारित सचित्र प्रदर्शन भरविण्यात आले आहे या प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या हस्ते झाले यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर पोलीस अधीक्षक डॉ मोहन दहीकर अपर जिल्हाधिकारी श्रीमती शुभांगी साठे निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे उपजिल्हाधिकारी बालाजी शेवाळे आरती देसाई शारदा पोवार यात्री गजानन पणशेकर नवनगर विकास प्राधिकरणाचे सदस्य प्रभाकर सावंत जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष लवू माडेश्वर आदी उपस्थित होते एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीशे सत्याहत्तर या दरम्यान लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या काळात भारतीय लोकशाहीच्या रक्षणासाठी आणि मूल्यांच्या जपवणुकीसाठी अत्यंत कठोर परिस्थितीत अनेक जणांनी योगदान दिले या लढ्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेकांचा सहभाग महत्त्वपूर्ण आहे आणीबाणीच्या या लढ्यात संघर्षयात्रींनी सामाजिक आणि राजनैतिक कारणासाठी कारावास भोगलेला होता त्यांचे हे कार्य सदैव स्मरणात राहण्यासाठी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेले आहे हे प्रदर्शन सत्तावीस जूनपर्यंत नागरिकांना बघण्यासाठी उपलब्ध असणार आहे या प्रदर्शनाचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत यांनी केले आहे